नमस्कार. आपण मागच्या परिसंवादामध्ये मागील पाच वर्षाचा महाराष्ट्राचा दुग्ध व्यवसाय बघितला. खऱ्या अर्थाने जर बघायला गेलो तर बरेचसे चढ उतार या वेळेमध्ये शेतकऱ्याने पाहिलेत आणि कोण भरडलं गेलं असेल ते या मागच्या पाच वर्षामध्ये जास्त फायदा कमवला असेल तर तो एक छोट्या शेतकऱ्याने, आणि भरडला जर जास्त कोण गेला असेल तो सुद्धा एक छोटा शेतकरी. ज्या शेतकऱ्याकडे पाच, दहा, पंधरा अशा गायी आहेत आणि जो शेतकरी पारंपरिक पद्धतीने दुग्ध व्यवसाय करतो तो शेतकरी खऱ्या अर्थाने जेव्हा दुधाचे रेट कमी झाले त्यावेळी जास्त भरडला गेला. आजही त्याच शेतकऱ्याच्या गोठ्यात जास्तीत जास्त प्रॉब्लेम्स आहेत. अशा गोठ्यांमध्ये गायी भाकड आहेत, ओपन पिरियड जास्त आहे, दूध देण्यासाठी गायी नाही आहेत, गायी आहेत परंतु दूध देत नाही. मित्रांनो, खऱ्या अर्थाने जर बघितलं या सर्व शेतकऱ्यांचं एक दिव्य स्वप्न आहे. आपल्या गोठ्यात चांगल्या दूध देणाऱ्या गायी असाव्या, आपल्या गोठ्यात चांगलं दूध निघावं आणि दुधातून, दूध व्यवसायातून चार पैसे कमवावे. खऱ्या अर्थाने जर बघितलं हे त्यांचं स्वप्न अगदी कोविड नंतर काही काळ सार्थक ठरलं. प्रत्येक शेतकऱ्याने चांगला पैसा कमवला आणि हा पैसा कमवून काही शेतकऱ्याने पुन्हा जनावरं वाढवली, गायी वाढवल्या, म्हशी वाढवल्या आणि आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये वृद्धी केली. परंतु नेमकं काय झालं, ज्यावेळी दुधाचे रेट कमी झाले त्यावेळी खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याला मोठा संभ्रम पडला, मोठा प्रश्न पडला, आता नक्की करायचं काय? तर मित्रांनो, स्वप्न बाळगणं, स्वप्न ठेवणं हे नक्कीच चांगलं आहे, परंतु आपली जी स्वप्न आहेत ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला नक्की काय करायला पाहिजे हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. नेमकं काय घडलं आणि असं का झालं ह्या परिस्थितीचा जर आपण विचार केला तर आपल्याला नक्कीच कळतं की अजूनही आपण जो दुग्ध व्यवसाय करतोय तो पारंपरिक पद्धतीने करतोय, पारंपरिक पद्धतीचा अवलंब करतोय. जसं आपल्या आईबाबाने केलं, आजी आजोबाने केलं, आपण आजही दुग्ध व्यवसायामध्ये त्याच पद्धतीने पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. परंतु बाजारपेठ बघितली, आज दुधाचे रेट बघितले, पशुखाद्याचे रेट बघितले, वैरणीचं व्यवस्थापन बघितलं, वैरणीची अवेलेबिलिटी किंवा उपलब्धता जर बघितली, हे आज आपल्यासमोर खूप मोठे चॅलेंजेस आहेत. पण ह्या चॅलेंजेसना कन्सिडर करून आपण आपला दुग्ध व्यवसाय करतोय का, ह्या प्रश्नाचं एक उत्तर आपल्याला शोधलं पाहिजे.
जर आपण खऱ्या अर्थाने बघितलं, आपण पारंपरिक पद्धतीने दुग्ध व्यवसाय जो करतोय तो अपयशी का ठरत आहे? तो अपयशी ठरण्याची काही कारणे. आज जर आपण बाजारात बघितलं, बाजारामध्ये दूध वाढले, प्रत्येक शेतकरी दुग्ध व्यवसाय करायला लागले, त्यामुळे खूप प्रमाणात दूध उत्पादन केलं जाते. दूध उत्पादन करत असताना दुधाला तयार करण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात, गाय लागते, पशुखाद्य लागतं, चांगलं वैरण लागते, आहारपूरक घटक लागतात. आज या सर्व घटकांचे जर रेट बघितले तर पशुखाद्याचे रेट वाढले. वैरण इझिली उपलब्ध नाही आहे, सहजरित्या उपलब्ध नाही आहे. वैरणीचं व्यवस्थित व्यवस्थापन करावं लागतं. आज जर बाजारात वैरण विकत घ्यायची झाली, सायलेज घ्यायचं झालं किंवा गव्हाचा भुसा विकत घ्यायला लागला तर त्याला चार पैसे मोजावे लागतात. अशा प्रकारे आज बाजारामध्ये वैरणीची उपलब्धता आणि वैरणीचे भावसुद्धा वाढलेत. आणि असं करत असताना आपल्याला चांगल्या पद्धतीचं, चांगल्या दर्जाचं दूध चांगल्या क्वांटिटीमध्ये किंवा चांगल्या प्रमाणात उत्पन्न करायला आज आपल्याला खूप चॅलेंजेस आहेत. आणि असं करत असताना आपला दुग्ध व्यवसाय जर आपण पारंपरिक पद्धतीने केला, आपल्या दुग्ध व्यवसायातील जे आपण दूध काढतो त्या दुधाची किंमत किती आहे किंवा आपल्याला ते किती रुपयाला पडतं हे जर माहीत नसेल, आज बाजारात तेच दूध आपण बत्तीस तेहतीस चौतीस रुपयाला घालून आपल्याला नक्की पैसे किती राहतात हे जर माहीत नसेल तर आपल्याला आपला दुग्ध व्यवसाय खरंच आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं किंवा दुधामध्ये चार पैसे कमवणं हे आज नक्कीच शक्य नाही. मग आपण जी स्वप्न बाळगतो, माझ्या गोठ्यात चार गायी असाव्या, माझ्या गोठ्यात चांगलं दूध निघावं आणि दुग्ध व्यवसायातून मला चार पैसे मिळावे, हे जे प्रत्येक शेतकऱ्याचं एक दिव्य स्वप्न असतं, हे स्वप्न आपल्याला साकार करता येईल का? मित्रांनो, हे स्वप्न नक्कीच साकार करता येईल, पण केव्हा? हे स्वप्न साकार करण्यासाठी जर तुमची प्रबळ इच्छाशक्ती असेल, तुम्हाला जर नक्की वाटत असेल, पारंपरिक पद्धतीचा दुग्ध व्यवसाय सोडून तुम्ही आधुनिक पद्धतीने दुग्ध व्यवसाय करायचा प्रयत्न करत असाल, त्या पद्धतीने तुम्ही जर वाटचाल करणार असाल तर नक्कीच तुम्ही तुमचे दुग्ध व्यवसायाचे जे स्वप्न आहे ते नक्कीच साध्य करू शकता. आणि त्यासाठी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जी गरज आहे योग्य मार्गदर्शनाची. योग्य मार्गदर्शन का? तर आपण जो दुग्ध व्यवसाय करतोय, आपल्याला जो दुग्ध व्यवसाय माहीत आहे हा सगळा दुग्ध व्यवसाय पारंपरिक पद्धतीचा आहे. कारण आपल्याला जो दुग्ध व्यवसाय माहिती आहे तो एक पारंपरिक पद्धतीचा आहे, म्हणून आपल्याला आधुनिक पद्धतीचा दुग्ध व्यवसाय करणं अतिशय महत्त्वाचं, गरजेचं आहे. आणि मग यासाठी काय लागतं? यासाठी योग्य मार्गदर्शन. दुग्ध व्यवसाय करण्यासाठी आपण खऱ्या अर्थाने जर बघितलं, आज मीडियावर खूप व्हिडिओज आहेत. प्रत्येक शेतकरी अगदी मनापासून त्याचा अनुभव सांगायचा प्रयत्न करतो, परंतु खऱ्या अर्थाने जर बघितलं तर हा अनुभव आपल्याला उपयोगी पडेल का, त्याच्या गोठ्यात नक्की कशा पद्धतीने व्यवस्थापन केलं गेलं आणि गायींपासून जे दूध निर्माण झालं त्याची नक्की किंमत किती होती, मी माझ्या गोठ्यात जर मला दूध निर्माण करायचं असेल तर मला ते किती रुपयाला निर्माण करता येईल, त्याची डेडलाईन काय असावी, जास्तीत जास्त उत्पन्नाची किंमत किती असावी, बावीस रुपये असावी का पंचवीस रुपये असावी का ती वीस रुपये असावी की अठरा रुपये असावी असावी हा प्रश्न एक वेगळा आहे. मला वाटतं अठरा रुपये असावी, परंतु ते मला अठरा रुपयामध्ये निर्माण करता येईल का, की माझी निर्मितीची किंमत दुधाची बावीस रुपये होऊ शकते. ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी तुम्हाला योग्य सल्लागाराची गरज आहे, योग्य सोबतीची गरज आहे, योग्य माणसाची गरज आहे. आणि अशा माणसासोबत जर आपण दुग्ध व्यवसाय समजून घेऊन जर आपल्या गोठ्यात निर्माण होणाऱ्या दुधाची किंमत जर वीस किंवा बावीस रुपयापर्यंत ठेवू शकलो तर प्रति लिटर आपल्याला आजही दहा ते बारा रुपये एक क्रॉस मार्जिन ठोक उत्पन्न मिळू शकतं. आणि अशा पद्धतीने आपलं जे स्वप्न आहे ते स्वप्न आपण मित्रांनो साकार करू शकतो. स्वप्न बाळगा, स्वप्न साकार करण्यासाठी योग्य सल्लागाराची सोबत घ्या, स्वप्न साकार करण्यासाठी योग्य ज्ञान मिळवा आणि मित्रांनो तुमचा दुग्ध व्यवसाय तुम्ही खऱ्या अर्थाने आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि फायदेशीर करा.